नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना अठरावा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार त्याची तारीख आज केंद्र सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पुराव्यासहित आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळाला आहे, तर लवकरच अठरावा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. शेतकऱ्यांना मागील अनेक दिवसापासून प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता मिळाला आहे, परंतु शेतकऱ्यांना आता अठराव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. दोन हजार रुपयांचा अठरावा हप्ता वितरित करण्यात येणार असून याबाबतची प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये अठरावा हप्ता येणाऱ्या पाच ऑक्टोंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.